Ghule YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. हे मंदिर अनेक वर्षांपासून इथे आहे. नुकताच याचा मराठी वास्तुशैलीनुसार जीर्णोद्धार केला गेला आहे. नवीन दगडी बांधकाम, सुंदर रंगसंगती आणि आकर्षक असा गाभारा सगळं असं भाविकांना आकर्षक करतंय. मंदिराच्या गर्भगृहासमोरच ही भैरवनाथांची सुंदर मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. मेन गाभाऱ्यामध्ये प्रवेश करत असताना डाव्या हाताला ही सूर्यदेवांची आणि उजव्या हाताला भगवान विष्णू, लक्ष्मी यांचे दर्शन होते. मेन गाभाऱ्यामध्ये प्रवेश केला की सुंदर अशी महादेवांचे पिंडीचे दर्शन होते. ती श्री गणेश, माता दुर्गा आणि साक्षात उमामहेश्वर अशा तिन्ही देवांचे आपल्याला एकत्र दर्शन होते. माता पार्वती व भगवान शिव यांच्या उमामहेश्वर या रूपाला प्रेम, शक्ती आणि वैश्विक ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. आश्चर्याची गोष्ट म्हणजे आजूबाजूला गजबजलेला परिसर असून सुद्धा पुण्याच्या मध्यभागी असणाऱ्या या मंदिरामध्ये इतकी शांतता अनुभवायला मिळते, जणू काही मनातलं वादळ थांबतं आणि एक आध्यात्मिक शांतता आपल्याला मिळते. जर तुम्ही कधी पुण्यातील शुक्रवार पेठेतील परिसरात फिरण्यासाठी आलात तर नक्की या मंदिराला भेट द्या. जर तुम्हाला शांतता, शक्ती आणि सौंदर्य अनुभवायचे असेल तर उमामहेश्वर या मंदिराला एकदा नक्की भेट द्या. माझा हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया लवकरच एका अशा नवीन ठिकाणी आणि नवीन माहितीसोबत.